आठवणी माहेरच्या ही माझी कविता. कसं असतं की मुलगी कितीही मोठी झाली, तिचं वय कितीही झालं तरी माहेरच्या आठवणी मात्र ती जोपर्यंत या भूतलावरून निघून जात नाही तोपर्यंत तिच्या हृदयात ह्या माहेरच्या आठवणी असतातच. मग कधी त्या चांगल्या असतात, कधी त्या शेतीमातीच्या असतात, कधी आपल्या मैत्रिणीच्या असतात किंवा कधी शाले शालेय बालपणाच्या आठवणी असतात किंवा आपण बालपणी जसं माहेरामध्ये हुंदडतो, इकडे तिकडे जातो, बऱ्याचशा आठवणी ह्या प्रत्येक मुलीला वेगवेगळ्या, परंतु आपल्या माहेरच्या आठवणी ह्या सगळ्या स्त्रियांना मुलींना असतातच. तशीच एक माझी कविता आहे एक पाऊल, या माझ्याच कविता संग्रहातील. कवितेचं शीर्षक आहे माहेरच्या आठवणी. माझ्या माहेरचा संदेश घेऊन आला, माझ्या माहेरचा संदेश घेऊन आला आर्त कोकिळेचा सुमधुर स्वर. माझ्या माहेरचा संदेश घेऊन आला आर्त कोकिळेचा सुमधुर स्वर. आठवणी माहेरच्या, आठवणी माहेरच्या जीवाला लागे हुरहुर, आठवणी माहेरच्या जीवा लागे हुरहुर. माझ्या माहेरात बाई, माझ्या माहेरात बाई मुके रान झाडे वेली. माझ्या माहेरात बाई मुके झाडे रानवेली, वळणाच्या पाय वाटेनं, वळणाच्या पाय वाटेनं दाट पडते सावली, वळणाच्या वाट पावलेनं दाट पडते सावली. कुहू कुहू करे कोकिळा, कुहू कुहू करे कोकिळा आंब्याच्या झाडावर, कुहू कुहू करे कोकिळा आंब्याच्या झाडावर, किलबिलने पाखरांचे, किलबिलने पाखरांचे ऐकू येई कानावर, ऐकू येई कानावर. माझ्या माहेरच्या मातीत, माझ्या माहेरच्या मातीत मायेचे रेशमी बंध, माझ्या माहेरच्या मातीत मायेचे रेशमी बंध, घरोघरी दरवळे, घरोघरी दरवळे भावभक्तीचा सुगंध, घरोघरी दरवळे भावभक्तीचा सुगंध. मोगरा जाई जुई फुले, मोगरा जाई जुई फुले, चाफा फुलं तो मातीत, मोगरा जाई जुई फुले, फुले फुले मोगरा मातीत. धर्मनिरपेक्ष भाव वसे तेथे जाती जमातीत, धर्मनिरपेक्ष भाव वसे तिथे जाती जमातीत, तिथे जाती जमातीत.